तर आता चिलापी टाकून घेते. तर मी कपडे धुवायला चालले नदी का आणि गळ पण घेतले, टाकून बघते जर चिलापी भेटली तर त्याची cooking करू. मी नदीवर पोहोचले तर टाकून. तर माझ्या आधी आजी आणि जगन पण आलेत. तर तर जगननी एक चिलापी काढली, ती तुम्हाला दाखवते. तर ही बघा याच्यात आहे. तर भात पडून जातोय म्हणून गांडूळ लावते.
तोंड धुवा रे, हात पाय धुवा, बस खाली. हात पाय धुवा जाऊ रे.
तर आज जगननी चिलापी दिली, तर आज चिलापी बऱ्याच दिवसातून करते. तर हिला कापून घेते आधी. तर चिलापी कापून झाली. तर आज कालवणच बनवणार आहे, थोडं सुकं सुकं. तर मी आधी जाळ पेटून घेतली. तर आता कांदे, टोमॅटो आणि कोथिंबीर कापून घेते आणि मसाले पण आधीच घेतले. तर घरचा मसाला घेतला आणि चिकन मसाला आहे आणि हळद आहे. तर आता टोमॅटो कापून घेते.
तर जाळ पेटली, आता कढई तापून घेते आणि मसाले तळून घेते. तर कढई तापली, आता तेल टाकून घेते. तर तेल तापलं, आता कांदा तळून घेते. तर कांदा भाजून झाला, आता टोमॅटो पण घेते टाकून. तर आता मसाला पण तळून घेते आणि चिलापी टाकते. तर आता चिलापी टाकून घेते. तर मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मीठ पण लगेच टाकून देणार आहे, म्हणजे मासे तुटती नाही. तर हे जरा हलवून घेते, नाहीतर जळ. तर आता कोथिंबीर पण टाकून घेते. तर हे झाले, आता उतरवून घेते. तर आता झाले, आता टेस्ट करून बघूया कसं झालंय. तर आज भाकरी नाही बनवल्या, नुसता भात बनवलाय. तर आज भातासंगच टेस्ट करूया. तर या जेवायला, तर खाऊन बघते आता. तर कालवण मापात झालंय आणि टेस्टी पण लागतंय. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.